निसर्गाला देव मानत त्याची पूजा करणारी जमात म्हणून आदिवासी समाजाला आजही ओळख आहे. आदिवासी समाजामध्ये निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गेल्या शेकडो वर्षापासून सुरू असलेल्या प्रथा परंपरा आजही कायम आहेत. अशीच एक प्रथा म्हणजे डोंगऱ्यादेव उत्सव. आदिवासी समाजामध्ये वर्षातून तीन कार्तिकी एकादशीला विशेष स्थान देण्यात आलं आहे. पौर्णिमेला खोपडी एकादशीला आदिवासी आपलं प्रमुख कुलदैवत असलेल्या डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. एकवीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान या कार्यक्रमाचा कालावधी असतो. गडगाव पासून पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात या डोंगऱ्या देवाला मोठ्या प्रमाणात पूजलं जातं. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिरपूर तालुक्यातील डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडला आहे. या उत्सवाला तुळस, झेंडू फुलं, दगडी दिवा, सुपारी, नारळ यासारख्या नैसर्गिक वस्तूंची मांडणी करून त्याची पूजा केली जाते. शेवऱ्या, भोपा, पावरकर, कतकरी, टापरा, मावल्या, घरगणी माऊली अशा प्रमुख व्यक्तींच्या निवडीनंतर आणि त्यांच्या आज्ञेनुसार सर्व मावल्या गावकरी देवतांचं नियमांचं पालन करतात. निसर्गाचे नियम मानून रोज सायंकाळी घरगणी माऊलीच्या घरी अंगणात थोमकडीवर एक तालासुरात गोल पद्धतीनं सांस्कृतिक खळीच्या परंपरेनं या ठिकाणी नृत्य केलं जातं. यानंतर विविध प्रकारचे नाटकरूपी सोंग, मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील पार पडतात. देवांगणी मातेचे दर्शन शेवटच्या रात्र जागरणाच्या पहाटेच्या सुमारास होते. पंचवीस डिसेंबरला सकाळी डोंगऱ्या देवाला केलेल्या मानत रिपीट पंचवीस डिसेंबरला सकाळी डोंगऱ्या देवाला केलेली मानत पूर्ण करण्यासाठी नैसर्गिक वातावरणातील डोंगऱ्यादेव गडावर पोहोचतात व डोंगर कपाण्यातील कचऱ्यागड, पायऱ्यागड, भिवसनगड व कोलंड्यागड अशा विविध ठिकाणी वसलेल्या कुलदैवत डोंगऱ्यादेवाची पलंग मांडणी करून पूजा केली जाते. यानंतर घरी स्थापनास्थळी बोकड, कोंबडा मानता देऊन सर्व गावकरी भोजन करतात. त्यानंतर घरभरणी व कणसरा पूजा करून डोंगरादेव कार्यक्रमाची सांगता केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.